आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय येथील ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना काय म्हणाले पालकमंत्री धनंजय मुंडे, पहा.
17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिनाच्या मी सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मराठवाड्याला खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्षाच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं आणि हे स्वातंत्र्य मिळवत असताना अनेक जणांनी आपलं जीवन या स्वातंत्र्यात आहुती म्हणून बलिदान दिलं. त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सेनानींना मी आज मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं, मुक्ती दिनाच्या निमित्तानं मी आदरांजली अर्पित करतो. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन वर्षाचा म्हणजे 75 वर्ष या वर्षी आपण मागच्या वर्षभर मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला, त्याचं समारोपाचं वर्ष आहे. त्या निमित्ताने मागच्या वर्षी अनेक मराठवाडा मुक्ती दिनाचे कार्यक्रम या मराठवाड्यामध्ये सर्वदूर झाले. त्या कार्यक्रमाचे परिणाम सुद्धा मराठवाड्याचा तो ज्वाजल इतिहास मुक्त आहे मराठवाडा मुक्ती दिनाचा, तोही या ठिकाणी नव्या पिढीसमोर आलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी ध्वजारोहण करत असताना त्या सर्व मराठवाडा मुक्ती मिळवण्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्यांना आठवणीत ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पित करून मी आज या बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या जनतेला मनपूर्वक मराठवाडा मुक्ती दिनाच्या शुभेच्छा देतो.
साहेब, निवडणुकाचे दिवस जवळ आलेत आणि त्या सरकारमधील हे शेवटचं ध्वजारोहण आहे. पुढचं ध्वजारोहण कदाचित येणाऱ्या सरकारमधील मंत्री करतील, पण या पार्श्वभूमीवरती जिल्ह्याचं वातावरण आपल्याला कसं वाटतं? कारण राजकीय आरोप सुरू झाले आहेत, काही लोक आहेत जे स्वतः पार्टी सोडून उभा टाकायची घोषणा करतायत. आपण याकडे कसं बघता?
एक लक्षात घ्या, निवडणुका जशा जवळ येतील त्यावेळेस या सर्व राजकीय आरोप प्रत्यारोप, कुणी कसं भरायचं कुणी कसं भरायचं याबाबतची चर्चा प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर होती, अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा. ही तर राज्यातली आपली सार्वत्रिक विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे की अशा पद्धतीचे प्रसंग हे समोर येतील. पण जो तो पक्ष या ठिकाणी आणि त्यातल्या त्यात महायुतीमध्ये भक्कमपणानं एकत्रित एक जीव एक रूप होऊन ही निवडणूक लढणार आहे आणि जिंकणार आहे.
एकीकडे तिकिटासाठी चढाओढ लागली असताना गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी मी यावेळी किंवा माझ्या परिवारातली किंवा मी निवडणूक लढवणार नाही, माझं जर कामच होतं जनतेचं तर काय करायचं असं म्हणत पालकमंत्र्यांवरच आरोप केले.
एक लक्षात घ्या, माझ्या माहितीनं गेवराई त्या आरोप मी काय ऐकले नाही, पण या 6 एकूण मतदारसंघामध्ये सर्वाधिक निधी जर कामाच्या बाबतीमध्ये कुठे गेला असेल तर जे बोटावर मोजण्यासारखे आपल्या या 6 मतदारसंघातले मतदारसंघ त्यात गेवराई एक आहे. त्यामुळे त्यांनी आत्ता सत्तेमध्ये असताना मतदारसंघासाठी निधी घ्यायचा आणि निवडणूक समोर आली की जनतेचं काम होत नाही म्हणून आपल्या पक्षावरती आरोप करायचे. आता यात काही तथ्य नाही. मुळात त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार ते महायुतीचे आमदार असताना किती प्रचार केला, विकास केला असता तर त्याच वेळेस त्यांच्या लक्षातही आलं असतं. गेवराई विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी महायुतीच्या आमच्या उमेदवारांना लीड सुद्धा मिळाली असती. पण त्यांनी सरकारमधून घेतलेला निधी हा जनतेपर्यंत पोहोचलाय का नाही हेच कुठेतरी त्यांच्या मनाला लागलं असेल. आपण जनतेपर्यंत तो निधी पोहोचू शकलो नाही, नेमकं कुठं आहे, त्यामुळेच आता निवडणुकीतून ते माघार घेत असावेत असा माझा समज आहे.
सिंदफणा नदीपात्रातील 140 जे गाव आहेत, शेजारचे गाव, त्यांनी एक लोकलढा उभा केला आहे. जायकवाडीतलं पाणी सिंदफणा नदीपात्रात सोडावं अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. आज त्यांचं उपोषण देखील चालू आहे.
ही मागणी माझ्या कानावर आलेली आहे. त्या मागणीच्या बाबतीत उद्या मी मुंबईला गेल्यानंतर या ठिकाणी एक फार मोठी तुम्हालाही माहिती आहे की पाणी वाटप समिती आहे जी जलसंपदा मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असते आणि त्याची उपसमिती अनेक मंत्री त्यामध्ये असतात आणि ज्या जिल्ह्यातून हे सर्व पाणी जातं त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा तिथं त्या ठिकाणी सदस्य म्हणून असतात. त्याबाबतचा निर्णय नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री जे जलसंपदा विभागाचं काम पाहतात त्यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सुद्धा आम्ही नक्कीच मार्गी लावू.
शेतकऱ्याच्या मदतीचा प्रश्न आहे. घोषणा झाल्यास मात्र शेतकऱ्यांना मदत नाही मिळाली असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कधीपर्यंत मदत होईल?
एक लक्षात घ्या, मदत ही पोचली आहे, पूर्ण मदतीचा विषय. आता अग्रिम 2023 400 कोटी रुपये या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळालं. आता उर्वरित झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाचा आकडा जर उदाहरणार्थ 50% नुकसान आता राहिलेलं झालेलं असेल तर त्याच्यातलं नुकसान 50% झालंय, 68% झालंय, याच्याबाबतचा निर्णय हा खरं तर एक शासन निर्णय 30 एप्रिलला ज्यावेळेस या देशात कुणाचं सरकार नव्हतं, आचारसंहिता होती, त्यावेळेस केंद्रीय कृषी विभागाच्या काही अधिकाऱ्यांना असं शासन निर्णय काढला की ज्यामुळं अंतिम कापणी प्रयोगाचा जो आकडा आहे तो आकडा यामध्ये शेतकऱ्याला फायदा देणारा नाही. त्यामुळंच राज्याचं कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आपण केंद्रीय कृषी मंत्र्यांना बोलवून हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. त्यांनी दोन बैठका घेतल्या आणि मला वाटतं की या 10-15 दिवसामध्ये अंतिम कापणी प्रयोगामधला जो सबंध देशभरात गोंधळ आहे तो दूर होईल आणि त्यानंतर अंतिम देयक जे आहेत पीक विम्याचे हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील.